आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचीच आवडती रेस्टॉरंटसारखी बटर चिकनची recipe. ही अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवता येते. तुम्ही बटर चिकन रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यामध्ये तर खाल्लेच असेल, पण आज ही बटर चिकनची recipe मी घरच्या घरी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. इथे मी एक वाटी एवढं घट्ट दही घेतलं आहे चिकन मॅरिनेट करण्यासाठी. आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, याच्यात गुठळ्या राहता कामा नये. त्यानंतर आपण याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. 2 चमचे मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, 2 चमचे चिकन मसाला घेतला आहे, 1.5 चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे. आपण हे मसाले दह्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातली आहे, 1 चमचा एवढं मी इथे धनेपूड घातली आहे आणि चवीसाठी थोडं मी इथे 1 चमचा कसुरी मेथी पण घातली आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि 2 ते 3 चमचे मी इथे तेल घातलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित इथे मिक्स करून घेणार आहोत. छान असं एकजीव झालं पाहिजे सगळं हे. याच्यामध्ये आपण चिकन मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत, त्यामुळे इथे व्यवस्थित हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटर चिकन बनवण्यासाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलं आहे आणि मीडियम आकाराचे पीस ठेवले आहे. आधी मी याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि जे आपण मसाला तयार केला होता तो व्यवस्थित सगळ्या चिकनला लावून घ्यायचा आहे आणि छान मॅरिनेशन करायला 1 तास तरी आपल्याला ठेवायचा आहे. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी 1 चमचा मी तूप घेतला आहे, त्यामध्ये मी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहे, त्याला आपण असं परतून घेणार आहोत आणि 3 मोठ्या आकाराचे लाल टोमॅटो घेतले आहे. खूप लाल करायचं नाही आपल्याला, फक्त याला आपण शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी ते 6 ते 7 काजू घातले आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा एवढं शहाजिरे घेतले आहे, 1 मोठी वेलची घेतली आहे, 7 ते 8 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा आहे आणि 2 हिरवी वेलची घातली आहे. याने खूप छान चव येते. आणि 1 मोठा चमचा मी इथे आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि कोरडे मसाले पण घालणार आहे. 2 चमचे एवढे मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे आणि 2 चमचे चिकन मसाला आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद आपल्याला कमीच घालायची आहे. आणि व्यवस्थित हे कोरडे मसाले याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून याला छान तेल सुटेल. याच्यामध्ये कांदा पण छान नरम होतो आणि टोमॅटो पण छान नरम होतो आणि व्यवस्थित आपण याला तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. हे बघा, इथे परतून झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे खडे मसाले घातले आहे ते दाताखाली येऊ नये. इथे मी चाळणीमध्ये हे सगळं चाळून घेते आहे, तुम्ही पाहू शकता. असं केल्याने जी आपली बटर चिकनची ग्रेव्ही आहे ती छान अशी स्मूथ टेक्स्चरची होते, खूप छान लागते. एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा बटर घेतला आहे आणि जे आपण चिकन मॅरिनेट केलं आहे ते आपण इथे छान असं तव्यावर भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही आहे, चिकनच्या पाण्यामध्येच हे शिजणार आहे. झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. जोपर्यंत त्याचं पाणी आटत नाही तोपर्यंत आपण याला शिजवणार आहोत. मध्ये मध्ये आपण याला असं छान उलटवून घ्यायचं आहे.
हे बघा, 10 ते 15 मिनिटातच आपलं हे चिकन छान असं सॉफ्ट झालेलं आहे, छान शिजलं आहे. रंगही तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर आलेला आहे. छान व्यवस्थित असं चिकन शिजलेलं आहे. तुम्ही हे असंही खाऊ शकतात, खूप छान लागतं. आता आपण इथे ग्रेव्हीसाठी एक मोठ्या कढईमध्ये 2 चमचे एवढं बटर घातलं आहे, एक तेजपान घातलं आहे आणि जी ग्रेव्ही तयार केली होती ती घालणार आहोत आपण. छान याला परतणार आहोत आणि भरपूर तुम्ही याच्यामध्ये बटर घालू शकतात अजूनही, कारण आपलं बटर चिकन आहे, बटरमध्येच बनणार आहे हे. जे आता आपलं चिकन शिजलं आहे तेही इथे घालणार आहोत. छान याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा एवढी साखर घातली आहे, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो घातले आहे. झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत याची. आपलं चिकन हे आधीच शिजलेलं असल्याने खूप आपल्याला चिकन इथे शिजवायची गरज नाही आहे, एका वाफेतच हे छान होतं. हे बघा, अशी थिकनेस ठेवली आहे मी ग्रेव्हीची, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. थोडं कसुरी मेथी घालती आहे याच्यामध्ये, खूप छान चव येते याने पण. आणि थोडी क्रीम घालणार आहे मी टेक्स्चरसाठी. गॅस बंद करून आपल्याला इथे क्रीम घालायची आहे, नाहीतर ही क्रीम फाटू शकते. खूप छान दिसतं हे बटर चिकन. मी एका बोलमध्ये सर्व केलं आहे. छान वरतून अजून कसुरी मेथी घातली आहे. थोडं अजून आपण इथे क्रीम घालणार आहोत. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतंय आपलं हे बटर चिकन. अगदी रेस्टॉरंट स्टाईल बटर चिकन इथे तयार झालं आहे. तुम्ही याला रोटीसोबत, नानसोबत खाऊ शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने बटर चिकन नक्की एकदा करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.